अखंड ज्योत तेवटे तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझी समूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये.
नमस्कार मंडळी, मी सुविजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे लोखंडी स्टँडचा वापर केलेला आहे. मी लोखंडी स्टँडचा वापर करूनच गौरीला साडी कशी नेसवायची याची अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा बघू शकता आपली गौराई किती छान अशी नटून दिसलेली असते, किती छान असं गौराईचं रूप दिसते ते. तर तुम्हाला देखील या पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर देखील शेअर करा. तर साडी नेसवायला पहिल्यांदा आपण इथे पदर आहे ना त्याच्या असे निऱ्या करून घ्यायचे, म्हणजे नंतर आपल्याला सोपं पडेल. तर हे पहिल्यांदा असं एकसारखं करून आपण इथे पिन लावून घ्यायची, म्हणजे हे निसटणार नाही. तर असं हे थोड्या थोड्या ठिकाणी नीट करून आपण इथे चिमटा लावून घ्यायचा. मला थोडासा मोठा पाहिजे तर अजून मी करून घेते. पदर आपल्याला मोठाच घ्यायचा आहे, कारण आपण गौरीच्या डोक्यावरती पदर घेणार आहे, तर एवढा पुरेसा होईल. आता पदर करून झाले की याला पिन लावून घ्यायची. हा नेसता पदर, आता याच्या सुद्धा आपल्याला निऱ्या करून घ्यायचे. तर ह्या अशा पद्धतीने निऱ्या करून घेतलेत. आता ह्याच्यातल्या शेवटचा 2-3 निऱ्या आहेत ना त्या सोडून घ्यायच्या, कारण आपल्याला गौरीला असं गुंडाळून घ्यायचं. नेसता पदरला असं दुमडून घ्यायचं, इथं आहे ते गाठ मारून घ्यायची. असं खोचलं तरी चालेल, म्हणजे निसटायचं वगैरे काय टेन्शन नाही. हा आपण पदर केलेला आहे तो आता फिरवून असा घ्यायचा.
निऱ्यांचं असं हे दुमडून घ्यायचं, कारण साडीची उंची जास्त असते आणि आपल्याला जेवढी उंची पाहिजे त्याच्यानुसार हे खोचून घ्यायचं. ह्या निऱ्या आपण खोचून घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या आहेत ते नीट करून घ्यायच्या. आता आपण आहे तो पदर लावून घेऊया. इथून असं हे दिसतंय ना, ते आपल्याला नीट करून घ्यायचं आहे सगळं. आता इथला जो निऱ्याचा भाग आहे तो आपल्याला नीट करून घ्यायचा आहे. मी अशी एक निरी काढून घेतलेली आहे. इथे असा आता शेप देऊन आपल्याला इथे पिन लावून घ्यायचे आहे आतमध्ये, आणि खालच्या ज्या आहेत त्या सुद्धा घड्या आपल्याला नीट करून घ्यायच्या, त्यांनी साडीचा लुक असा खूप छान येतो. आणि इथे देखील आता आपल्याला ह्या सगळ्या निऱ्या आहेत ते एकत्र गोळा करून तिथे एक पिन लावून घ्यायची. आता वरून हा असा पदर आपल्याला नीट करून घ्यायचा आहे आणि पाठीमागे एक पिन लावून घ्यायची. आता गौरीचा मुकुट घालून तिला छान असे दागिने घालायचे. आता पदर आहे तो गौरीच्या डोक्यावरून असा पुढे घ्यायचा. पाहिजे असेल तर इथे आपण पिन देखील लावू शकतो.
DJ Saurabh, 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 Saurabh.